मी आज जरांगेंना विरोध म्हणजे त्यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करतात, पण कधी काही तुम्ही पण अंतरवालीला गेले होते.
मी त्यावेळेसही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही वेगळं ताट मागा आणि ते कसं मागायचं, कशा रीतीने सिद्ध करायचं, काय करायचं, तुम्हाला आम्ही सगळं त्याच्यामध्ये हे करतो.
जरांगे अडॅमेंट आहे, ऐकतच नाही.
ते आता असे संघटना नाही, संघटनेने दिलेला सल्ला त्यांना मानावा लागेल.
लग्नात ते स्वतः संघटना आहे,
हा,
स्वतःच एक खांबी तंबू आहे.
नाही, काही सल्लागार आहेत माहिती आहे,
राजकीय सल्लागार
अच्छा, राजकीय वाद त्यांचे हात आहेत.
ते मला माहिती.
हे पण राजकीय सल्लागार की
Thank you. चला, thank you.
नाही सर, एक शेवटचा प्रश्न आहे की त्यांनी 17 तारखेचं अल्टिमेटम
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दिलंय, जे सर्व काही सरकारने सांगितलंय, ज्यांची नोंदी नाहीये त्यांनाही प्रमाणपत्र देण्यात यावं, किमान तालुक्यात एक एक तरी द्यावं, अन्यथा मी पुन्हा आंदोलनाची भूमिका स्पष्ट करणार.
शासन ते बघून घेतील.
पण 8च दिवसात भूमिका बदलली.
दूध आणि भाजीपाला पाठवून द्या, मुंबईला बंद करून.
मुंबईचं दूध आणि भाजीपाला बंद.
मुंबईचा डेली नीड्स ते बंद करू.
8च दिवसात.
आताच म्हणजे यायचं
चांगलं आहे.
त्यांच्या मालकीची.
मुंबई कोणाचीच नाही, मुंबई स्वतःचीच आहे.